नमस्कार मंडळी, रक्षाबंधनला मोठ्या प्रमाणावर दुकानामध्ये मिठाई बनवली जाते, त्यामुळे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये भेसळ होते आणि हायजीनसुद्धा मेंटेन होत नाही. तर या रक्षाबंधनला आपण फक्त तीन साहित्यामध्ये घरच्या घरी परफेक्ट दुकानापेक्षासुद्धा भारी बर्फी बनवणार आहोत. बघू शकता किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे आणि दिसायलाही किती सुंदर दिसते, जशी की दुकानामध्ये मिळते अगदी तशीच. व्हिडिओमध्ये बघू शकता तोडण्याच्या अंदाजावरून तुम्हाला समजत असेल की ती परफेक्ट अशी आपली बर्फी बनवून तयार आहे. अजिबात चिकटत वगैरे नाही आहे आणि एकदम दाणेदार अशी बनलेली आहे. खाताना अजिबात टाळ्याला वगैरे चिकटत नाही. एकदम सोपी रेसिपी आहे. चला पटकन सांगते काय करायचं. कढईमध्ये एक कप मैदा घालून तो मैदा सुरुवातीला एक ते दीड मिनटं आपल्याला तूप न घालता भाजून घ्यायचा आहे. तूप न घातल्यामुळे हा मैदा व्यवस्थित सुरुवातीला भाजला जातो पूर्ण आतपर्यंत. त्यानंतरून याच्यामध्ये अर्धा कप मी तूप वापरणार आहे. एक कप मैद्यासाठी अर्धा कप तूप हे परफेक्ट प्रमाण आहे. निम्म्यापेक्षा जास्त तूप सुरुवातीला घालून अर्धा मिनटं मैदा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर शिल्लक राहिलेलं तूप याच्यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा मैदा आपल्याला अर्धा ते एक मिनटं व्यवस्थित मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. जास्तही मैदा आपल्याला करपवायचा नाही आहे, फक्त याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हा मैदा भाजून घ्यायचा आहे. मैदा भाजताना गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमच ठेवायची आहे. मैदा भाजला की नाही ते कसं ओळखायचं ते सांगते. मैदा हलकासा भाजत आला की त्याचा थोडासा स्मेल येतो, अगदी नकळत स्मेल येऊ लागला की मग आपण हा मैदा गॅसवरून खाली काढून घ्यायचा आहे. बघू शकता किती मस्तपैकी आपला हा मैदा भाजून तयार आहे. मैदा आपण थोडासा थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप काजू आणि अर्धा कप दूध पावडर घालून मिक्सरला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मिक्सरला हे बारीक करताना मिक्सर चालू बंद करत आपल्याला बारीक करायचे आहे, नाहीतर जे काजूतलं तेल असतं ते रिलीज होतं आणि याच्या गुटळ्या होऊ शकतात. त्याच्यामुळे मिक्सर चालू बंद चालू करून करत आपल्याला हे काजू आणि मिल्क पावडर बारीक करून घ्यायचं आहे. चाळणीच्या सहाय्याने आपण चाळून घेणार आहोत. या पद्धतीची मी मोठी चाळण वापरली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये थोडेसे जे काजूचे कण राहिले असतील ते चाळणीमध्ये वरती राहतील. मैदा आपला गरमच आहे. गरम मैदा असतानाच आपण हे याच्यामध्ये मिश्रण मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर मी गॅस आपल्याला अजिबात चालू करायचा नाही आहे. गॅस हा बंदच आहे माझा. त्यानंतरून हे गरम मैद्यामध्ये हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये एकजीव होईल व्यवस्थित. अर्ध्या ते एका मिनिटामध्ये हे मिश्रण लगेच मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतं, कारण आपला मैदा आहे तो गरम असतो. हे मिश्रण मिक्स करून मैदा साईडला ठेवून देऊयात. इथे बघू शकता एक कप मी साखर पॅनमध्ये घालून घेतलेली होती, तो क्लिप थोडीशी मिस झाली. त्याच्यानंतर पुन्हा अर्धा कप मी साखर याच्यामध्ये घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालून याचा आपण पाक तयार करून घेणार आहोत. एक तारीख सुरुवातीला एकच कप सेट करून घ्यायचा आहे. त्याच कपाने आपण सगळं साहित्य मोजून घेणार आहोत. मी सगळं साहित्य त्याच कपाने मोजलेलं आहे. अधेमध्ये चमच्या सहाय्याने या पद्धतीने आपल्याला साखर हलवत राहायची आहे, म्हणजे त्याचे कण आहेत ते पाकामध्ये राहणार नाहीत. एक उकळी आल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याचा पाक कसा चेक करायचा ते बघूया. इथे बघू शकता चमच्यामध्ये थोडासा पाक घेतलेला आहे आणि थंड करून घेतलेला आहे. या पद्धतीने एक तार तयार झाली की समजायचा आपला पाक जो आहे तो व्यवस्थित तयार झालेला आहे. बघू शकता या पद्धतीने बोटावरती घेऊन आपल्याला चेक करायचं, एक तार तयार होती पाक थंड झाल्यानंतर.
परफेक्ट पाक आपल्याला तयार झालेला आहे. त्यानंतर मैदा आणि काजूचं जे मिश्रण आहे तोही बऱ्यापैकी कोमट झालेला होता. त्याच्यामध्ये हा सगळा पाक घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही थोडा थोडा घाला किंवा एकदम घातला तरीही चालेल. या मिश्रणामध्ये जराही घुटळ्या होत नाहीत. तुम्ही म्हणताल घुटळ्या तर दिसतायत दिसतायत घुटळ्या, पण तुम्ही जसं जसं मिक्स करत जाताल तसं तसं ह्या घुटळ्या मोडत जातील. जास्त वगैरे ह्याला प्रेस करून मिक्स करायची अजिबात गरज नाही आहे. मीडियम गॅसवरती हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता जसं जसं तुम्ही मिक्स करत जाताय तसं तसं हे मिश्रण कढईपासून वेगळं होतं आहे. म्हणजेच काय, मिश्रण आपलं जे आहे ते परफेक्ट तयार होतं आहे. या पद्धतीचं कन्सिस्टन्सी झाली की आपल्याला ही कढई गॅसवरून खाली काढून घ्यायची आहे. आपलं जे मिश्रण आहे ते परफेक्ट झालं की नाही ते कसं ओळखायचं ते सांगते. इथे बघू शकता एक थोडासा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि तो हातावरती या पद्धतीने प्रेस करून गोल करा तयार करायचा आहे. गरमच आहे मिश्रण तरीसुद्धा हा गोळा आपला गोल होतोय, हाताला वगैरे अजिबात चिकटत नाही. म्हणजेच काय, आपलं मिश्रण जे आहे ते परफेक्ट आहे. या रेसिपीला सुरुवात करायच्या अगोदरच एखाद्या डब्याला किंवा टिफिनला किंवा केक टिनला तुम्ही तेल लावून किंवा बटर पेपर लावून ठेवू शकता. मी इथे टिफिन बॉक्स वापरलेला आहे जो की माझ्याकडे चौकोनी आहे. या पद्धतीने बटर पेपर लावू शकता किंवा मग आपल्याकडे प्लॅस्टिकची कॅरीबॅग तर असते, त्याचा या पद्धतीने चौकोनी कट करून हे याच्यामध्ये लावू शकता. मी इथे फक्त ही कॅरीबॅग जी आहे ती कट करेपर्यंत आपले जे मिश्रण आहे ते एक स्टेप पुढे गेलेलं आहे. म्हणजे काय, थोडंसं घट्टसर झालेलं आहे इथे बघू शकता. त्यामुळे डब्याला बटर पेपर लावून पूर्वीच ठेवायचा आहे. एका मिश्रणाचे आपण दोन भाग करून घेतलेले आहेत. एकामध्ये आपण कलर बनवणार आहोत, double layers two step barfi बनवतोय आपण. ही जे आपलं मिश्रण आहे ते डब्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने प्रेस करत आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता की पातळ जाड जसं तुम्हाला हवं आहे तसं आहे. तुम्हाला जर का खालचा लेअर आहे व्हाईट तो जर का पातळ हवा असेल तर थोडंसं मिश्रण घालू शकता. इथे बघू शकता स्पॅच्युलाच्या साहाय्याने सुद्धा मी याला सेट करून घेत आहे, पण मला स्पॅच्युलापेक्षा चमच्यानेच व्यवस्थित सेट करता आलं. चमच्याच्या पाठीमागच्या बाजूने आपण याला सेट करून घ्यायचं आहे. आपलं जे मिश्रण आहे ते थोडंसं मी थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे सेट केलेलं. त्यानंतर ते मिश्रण सेट करेपर्यंत इथे बघू शकता हे जे मिश्रण आहे ते एकदम घट्टसर होऊन बसलेलं आहे. मग काय करायचं, गॅसवरती ठेवायचं, गॅस एकदम लो ठेवायचा. त्याच्यामध्ये मी ग्रीन कलर ॲड करणार आहे, तुम्ही हवा तो करू शकता. मी थोडासा एक ग्रीन कलर टाकला होता चिमूटभर, पण त्याने काही याला कलर आला नाही. मी पावडर कलर वापरते. मग याच्यामध्ये जो पावडर कलर होता त्याच्यामध्ये दोन तीन थेंब पाणी घालून मी हा लिक्विड कलर तयार करून याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. लो गॅसवरतीच आपल्याला हे जे मिश्रण आहे ते एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. बघू शकता थोडंसं व्हाईट मिश्रण दिसतंय, पण तुम्ही जसं जसं हलवत जाल तसं तसं पूर्ण ग्रीन होत जाईल आणि परफेक्ट आपलं हे मिश्रण बनून तयार होतं अगदी व्यवस्थित. मंडळी, तुम्हाला जर का आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. आणि ही एकदम सोप्या बर्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तीसुद्धा कमेंट करून सांगा.
इथे बघू शकता आपलं सगळं मिश्रण तयार झालेलं होतं. अगदी कोमट आहे, जास्त गरमही नाही, म्हणून मी हातावरती घेऊन या पद्धतीने प्रेस करून आपण जो खालचा लेअर लावलेला होता व्हाईट कलरचा त्याच्यावरती हा लेअर पसरवून घेणार आहे. चमचा आणि स्पॅच्युलाच्या सहाय्याने ही बर्फी आपल्याला सगळी सेट करून घ्यायची आहे. तुम्ही जर का चमचा तर आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये असतो, पण चमचा जर का व्यवस्थित होत नसेल चमच्याने तर तुम्ही वाटीसुद्धा घेऊ शकता. बघू शकता मस्तपैकी आपली बर्फी सेट झालेली आहे. मी याला रूम टेम्परेचरला फॅनच्या हवेखाली एक दहा मिनटं फक्त ठेवलेलं होतं. फॅनच्या हवेखाली जरी नाही ठेवलं तरी रूम टेम्परेचरला पंधरा मिनटं ठेवल्याने ही बर्फी सेट होते. बघू शकता डब्याला वगैरे अजिबात लागलेली नाही आहे. मस्तपैकी बर्फी सेट झालेली आहे. बघू शकता किती अलगद निघते. आपला जो कागद होता त्यालासुद्धा ही बर्फी लागलेली नाही. एकदम परफेक्ट अशी सेट झालेली आहे, अजिबात चिकटत वगैरे नाही आहे. याला तुम्ही हवे त्या शेपमध्ये कट करून घेऊ शकता. आपल्या ज्या बर्फीचा शेप जो आहे ते व्यवस्थित येण्यासाठी मी या साईडच्या कडा कट करून घेतलेला आहे. त्यानंतरून या ज्या पूर्ण बर्फी आहे त्याचे तीन पीस या पद्धतीने करून घेतलेले आहेत चौकोनी, आणि त्यानंतर याचे छोटे छोटे पीस करणार आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही याला कट करू शकता, ट्रायंगल शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. अगदी परफेक्ट अशी दुकानापेक्षा सुद्धा भारी आपली ही बर्फी बनवून तयार झालेली आहे. आणि फक्त कमीत कमी साहित्यामध्ये या बर्फीचं टेक्स्चर बघू शकता तुम्ही, अगदी जसं दुकानामध्ये भेटते तशीच आहे, अजिबात चिकट वगैरे नाही, एकदम दाणेदार अशी बर्फी बनवून आपली तयार आहे. तुम्हाला जर का स्वयंपाकातला सहजसुद्धा येत नसेल तरीसुद्धा तुम्ही ही बर्फी बनवू शकता. फक्त दहा मिनिटात बनते आणि नो फेल रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.